पुणे तिथे काय उणे असा टीमका पुणेकर मोठ्या अभिमानानं मिरवत असतात. पण याच पुण्यात श्रीमंत बापाचा पोरगा गरिबांना पोरशे कार खाली चिरडून टाकतो, तर दत्ता गाडेसारखा नराधम स्वारगेट सारख्या गजबजलेल्या ठिकाणी तरुणीला नरक यातना देतो. शिक्षणाचा आणि विद्येचं माहेरघर असणाऱ्या या पुण्यात गुन्हेगारीचा देखील तितकाच मोठा रेकॉर्ड आहे. मागील चाळीस दिवसात एकट्या पुण्यात तब्बल छप्पन्न बलात्काराच्या तर एकशे पंचवीस विनयभंगाच्या घटना घडल्या. त्यामुळं बीडवर उठसूट टीका करणाऱ्या आणि संस्कृतीच्या गप्पा मारणाऱ्या पुणेकरांचं शहर खरंच सुरक्षित आहे का? सावित्रीबाई फुले आणि आनंदीबाई जोशी अशा कर्तबगार महिलांची ओळख सांगणाऱ्या या पुण्यात महिला अत्याचाराच्या घटना का वाढू लागल्यात? कोयता गँग असो किंवा दत्ता गाडे यासारख्या नराधम, पुण्यात महिलांवर हात उचलण्याची गुंडांची आणि मवाल्यांची हिंमत होतेच कशी? हे सगळं होत असताना पुण्याचे लोकप्रतिनिधी झोपा काढतायत का? या सगळ्या प्रश्नांची कडू उत्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. काही दिवसांपूर्वी पुण्याजवळील बोपदेव घाटात एक घटना घडली होती. रात्रीच्या वेळी एक तरुण तरुणी बाईकवरून जात असताना त्यांना अचानकपणे तीन तरुणांनी अडवलं आणि त्या तिघांनीही त्या एकवीस वर्षीय तरुणीवर अमानुष बलात्कार केला. जेव्हा या तरुणीच्या मित्राने हा सगळा प्रकार रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा या आरोपींनी त्यालाही बेदम मारहाण केली आणि त्यांना याच अवस्थेत सोडून गुन्हेगारांनी पळ काढला. ही घटना रात्री अकराच्या सुमारास घडली, मात्र पोलिसांनी याची खबर सकाळी पाच वाजता लागली. तेव्हाही सीसीटीव्ही आधारे पोलिसांची ओळख पटली आणि त्याच आधारावर तपास घेऊन काही दिवसातच पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. त्यानंतर काही दिवसांनी कॅब मधून घरी जाणाऱ्या I T engineer महिलेचा कॅब ड्रायव्हरनच विनयभंग केल्याची घटना समोर आली. आणि अशा कित्येक घटना दररोज बाहेर येतात, त्याची चर्चा होते आणि पुण्यातील सुरक्षेबद्दल पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतात. पुण्यातील बलात्कार आणि विनयभंगाच्या घटनांबद्दल पुणे पोलिसांकडून मिळाली मागील दोन वर्षाची आकडेवारी बघितली तर दोन हजार तेवीस या वर्षात चारशे दहा बलात्काराच्या आणि सातशे अडतीस विनयभंगाच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर दोन हजार चोवीसची आकडेवारी बघितली तर दोन हजार चोवीस मध्ये पुण्यात पाचशे पाच बलात्काराच्या आणि आठशे सहासष्ट विनयभंगाच्या घटना घडल्या होत्या. आणि आता दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू होऊन अवघे दोनच महिने उलटले असले तरीही या दोन महिन्यात या शहरात तब्बल छप्पन्न बलात्काराच्या तर एकशे पंचवीस विनयभंगाच्या घटना घडल्या आहेत. आणि हा आकडा निश्चितच पुणेकरांची चिंता वाढवणार आहे, कारण जर वर्ष सुरू झाल्यापासून अवघ्या दोनच महिन्यात शहरात बलात्कार आणि विनयभंगाच्या एवढ्या घटना घडत असतील तर हे शहर महिलांच्या बाबतीत कितपत सुरक्षित आहे असा प्रश्न पडू लागतो. शिवाय ही झाली फक्त कागदावरची आणि पोलीस स्टेशनला नोंद झालेली आकडेवारी, पण या व्यतिरिक्तही या शहरात नोंद न झालेल्या समाजाच्या आणि बदनामीच्या आणि चौकशीच्या भीतीपोटी पोलिसांपर्यंत न पोहोचलेल्या बलात्कार आणि विनयभंगाच्या कित्येक घटना शहरात घडून गेलेल्या असू शकतात.
ज्याचा कुणालाही मागमूसही लागला नसावा. मात्र जेव्हा स्वारगेट बस स्थानकावर घडलेल्या घटनेप्रमाणे एखादी घटना जेव्हा माध्यमांसमोर येते तेव्हा याची मोठ्या प्रमाणात चर्चा होते, वादविवाद होतात, घटनेच्या निषेधार्थ विविध संघटना रस्त्यावर उतरतात, तोडफोड होते, कित्येक राजकीय नेते समोर येऊन प्रतिक्रिया देतात आणि त्या एका गुन्हेगाराला शिक्षा मिळाल्यानंतर प्रकरण थंड होतं. आणि या महिला सुरक्षेच्या प्रश्नांवर चर्चा करून उपाय शोधण्यासाठी आणखीन एखाद्या बलात्कारासारखी घटना घडावी लागते. खरं तर पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. राज्यभरातूनच नाही तर देशभरातून इथं मुली तरुणी शिक्षणासाठी कामासाठी येत असतात. पुणेकर देखील आपल्या शहराच्या टिमक्या मोठ्या दिमाखात जगाला सांगत असतात. पण याच पुण्यात जर महिला अत्याचाराचा असा रेकॉर्ड असेल तर लोकप्रतिनिधी नेमकं काय करतायत हा देखील प्रश्नच पडतो. एकट्या पुणे जिल्ह्यातून ढीगभर मंत्री सत्तेत आहेत. प्रशासनावर उत्तम पकड असणारे अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत. मग एवढं सगळं असून सुद्धा पुण्यातील महिलांवर अत्याचार करणारे आजही मोकाट असतील तर मग या सत्तेच्या पदाचं नेमकं करायचं तरी काय, असा संतप्त सवाल जनतेनं विचारला तर वाईट वाटून घेण्याचं काहीच कारण नाहीये. या स्वारगेट प्रकरणानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या घटनेवर प्रतिक्रिया दिली, ज्यात ते म्हणाले की पुण्यातील घटना ही अतिशय दुर्दैवी असून त्याचा निषेध करावा तितका कमीच आहे. या घटनेबाबत मी देखील पुणे पोलीस आयुक्तांशी बोललो आहे आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. तसंच या आरोपीला फाशीची शिक्षा व्हायला हवी. एवढंच नाही तर पुण्यातील या बलात्काराच्या घटनेनंतर माजी मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी देखील प्रतिक्रिया दिली, ज्यात ते म्हणाले की निर्भया घटनेनंतर देशातील महिला विधायक कायद्यांमध्ये अनेक सुधारणा करण्यात आल्या, परंतु केवळ कायदे करून असे गुन्हे थांबवता येणार नाहीयेत, तर महिलांसाठी बनवलेले कायदे योग्यरित्या अंमलात आणले पाहिजेत. महिला जिथंही जातील तिथं त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे आणि अशा प्रकरणामध्ये योग्य चौकशी, कठोर कारवाई, जलद खटला आणि कठोरातली कठोर शिक्षा होणं आवश्यक आहे. शिवाय महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी ही केवळ तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाची नाहीये तर न्याय व्यवस्थेची सुद्धा आहे, असं न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी सांगितलंय. आणि न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या या स्टेटमेंट नंतर असा प्रश्न पडू लागलाय की देशातील महिला सुरक्षित राहाव्यात म्हणून विविध कायदे तर निर्माण करण्यात आले, पण पुणे शहरात खरोखरच त्या कायद्यांची योग्यरित्या अंमलबजावणी होते का आणि आरोपीला पकडून शिक्षा दिली की पोलिसांची आणि प्रशासनाची जबाबदारी संपते का? पुण्यात वारंवार घडणारे असे बलात्कार आणि विनयभंगाचे प्रकार रोखण्यासाठी प्रशासनाला ठोस पावले उचलण्याची आता गरज निर्माण झाली आहे. त्याप्रमाणे पुण्याच्या स्थानिक प्रशासनानं महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत काही ठोस उपाययोजना राबवण्यास सुरुवात केली का असा प्रश्न पडतो.
कारण महिला सुरक्षेच्या बाबतीत कठोर कायदे आणि दंडात्मक कारवाई करण्याबरोबरच शहरात विविध ठिकाणी महिलांसाठी सुरक्षा निवारा आणि मदत केंद्राची उभारणी करणे, महिला सक्षमीकरण आणि आत्मरक्षा प्रशिक्षण कार्यक्रम राबवणं, महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणासाठी बजेट वाढवणं ही देखील स्थानिक प्रशासनाची आणि राज्य सरकारची जबाबदारी असते. त्यामुळं ही जबाबदारी पुणे प्रशासनाकडून योग्यरित्या पार पाडली जाते का असाही प्रश्न उपस्थित राहतो. एवढंच नाही तर सामाजिक दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर समाजात सध्या स्त्रियांबद्दल सकारात्मक दृष्टिकोन विकसित करणं, स्त्रियांच्या सुरक्षेसाठी सामाजिक जागरूकता निर्माण करणं आणि समाजात स्त्रियांच्या विरोधात होणाऱ्या हिंसाचाराच्या घटनांविरोधात आवाज उठवणं अत्यंत गरजेचं बनलंय. आणि या सगळ्या बाबी घडल्या तरच पुण्यात महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली जातील आणि शहरातील महिलांना काही प्रमाणात का होईना सुरक्षित वातावरण मिळेल. आणि पुण्याच्या स्थानिक प्रशासनाकडून या सर्व बाबींची पूर्तता होईल का आणि पुण्यातील गुन्हेगारी कमी होऊन इथं पुन्हा एकदा सुरक्षित वातावरण निर्माण होईल का याबद्दलची आपली मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.